RAHATA येथील विद्यार्थ्यांना एस टी वाहकाकडून अरेरावी व अपमानास्पद वागणूक, यामुळे विद्यार्थ्यांनी RAHATA बस स्थानक प्रमुख यांच्याकडे केली लेखी तक्रार. RAHATA येथे अनेक विद्यार्थ्यांना एस टीने प्रवास करण्यासाठी परिवहन महामंडळाने मासिक पास दिले असतानाही विद्यार्थ्यांना एस टी वाहक बसमध्ये प्रवास करण्यास मज्जाव करतात. तसेच बसमध्ये प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही पास काढला म्हणजे बस तुमच्या मालकीची आहे का, असेही सुनावतात. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच एस टी वाहक शालेय विद्यार्थ्यांना बस थांबा असणाऱ्या ठिकाणी न थांबवता लांब पुढे जाऊन उतरून देतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना विद्यालयात जाण्यास उशीर होतो, शाळेचे तासही बुडतात. याला वैतागून विद्यार्थ्यांनी आज निवेदन दिले आहे. सत्यशोधक भानुदास गाडेकर मित्रमंडळ व RAHATA ग्रामस्थ यांनी इशारा दिला आहे की यात सुधारणा झाली तर ठीक आहे, नाहीतर यापुढे रास्ता रोको आंदोलन केले जाईल. एन एस न्यूजकरता अनिल सोमवंशीसह कृष्णा नवनाथ सदाफळ, RAHATA.
माझी समस्या अशी आहे माझी समस्या अशी आहे की आम्हाला बस टायमिंगवर वेळेत येत नाही. आमचा कॉलेजचा टायमिंग हा आठचा असतो. आठ आम्हाला बस आठचा टायमिंग कॉलेजचा असल्यावर आठलाच ही बस येते. आमची अशी विनंती आहे प्रशासनाकडे की आम्हाला सव्वा सात किंवा साडेसातला बस द्यावी. आणि आम्ही आम्हाला जरी बस मिळाली तरी आम्हाला ती बस कॉलेजपर्यंत उतरत नाही. कंडक्टरसोबत रोज आमचे वाद होतात आणि ते आम्हाला बऱ्याच वेळा बोलून जातात. ते आमची मागणी स्वीकारत नाही प्रशासनाकडे. आमची प्रशासनाकडे हीच मागणी महा एस टी महामंडळाकडे की आम्हाला दोन किंवा तीन बस तरी कॉलेजसाठी जाण्यासाठी आम्हाला उपलब्ध करून.
भानुदास गाडेकर यांच्या प्रयत्नातून RAHATA बस स्थानकात आता सर्व बसेस येत आहेत. ही एकदम जमेची बाब व आनंदाची बाब आहे. <clears throat> पण येथील विद्यार्थ्यांसाठी एकदम अवघड परिस्थिती आता बनली आहे. कारण कोपरगाव आगाराचे ज्या काही गाड्या सुटतात RAHATA ते लोणी, तर या दरम्यान मुलं जेव्हा बसमध्ये बसतात त्यावेळी पासधारक मुलांना कंडक्टर व ड्रायव्हर अरेरावीची भाषा करतात व असं सांगतात की तुम्ही पास घेतला म्हणजे एस टी खरेदी केली नाही. हे एकदम चुकीचं आहे. कारण मुले मुलं व मुली विद्यार्थी आगाऊ पैसे जमा करतात, त्यामुळे एस टी महामंडळाचा फायदाच होतो व एस टी ही जनतेच्या मालकीची आहे हे या कर्मचाऱ्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. जर अशा पद्धतीने जर विद्यार्थ्यांची गैरसोय करणार असाल तर यापुढे RAHATA ग्रामस्थ आंदोलन करतील. एस टी आगार प्रमुख कोपरगाव यांनी या याबाबत जातीने लक्ष दिले पाहिजे व विद्यार्थ्यांची गैरसोयी दूर केली पाहिजे. कारण शिक्षण हा मूलभूत अधिकार आहे, तो प्रत्येक विद्यार्थ्याला मिळाला पाहिजे. या पद्धतीने सत्यशोधक भानुदास गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थ यापुढे आंदोलन करतील. त्यामुळे एस टी प्रमुख आगार यांनी याबाबत लक्ष देऊन विद्यार्थ्यांची गैरसोयी दूर करावी ही विनंती.